मालवणच्या राजकोट किल्ल्यावर असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो आहे तो कोसळला आणि त्यानंतर महाराष्ट्रभर याचा संताप व्यक्त केला जातो आहे. विरोधकांनी देखील काल त्या ठिकाणी किल्ल्यावर जाऊन पाहणी केली आणि तिथे देखील राडा झाला. तर आता सत्ताधारी असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसने देखील याचा मूक निषेध जो आहे तो ठिकठिकाणी सुरू केलेला आहे. मी सध्या आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक, अमृतनगर, घाटकोपर या ठिकाणी. या ठिकाणी राष्ट्रवादीचे नेते शिवाजीराव नलावडे यांच्या नेतृत्वात आपण जर बघितलं तर राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि या घटनेचा राष्ट्रवादी देखील निषेध करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तोंडावर काळ्या पट्ट्या बांधून हा मूक निषेध जो आहे तो करण्यात येतो आहे. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar यांचे जे समर्थक आहेत ते सरकारमध्ये आहेत, मात्र तरी देखील या घटनेचा निषेध करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. सर, तुम्ही सरकारमध्ये आहात आणि नेमका निषेध या ठिकाणी कोणाचा आणि काय निषेध करताय?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नामदार अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली पूर्ण भारतात, संपूर्ण राज्यामध्ये काम करतोय आणि संपूर्ण राज्यामध्ये या घटनेचा आम्ही निषेध करण्यासाठी मूक मोर्चा म्हणा, अत्यंत शांततेने हे आंदोलन करायचा निर्णय पक्षाने घेतला. छत्रपती शिवरायांचा पुतळा जो मालवणमधील जी घटना घडली अत्यंत दुर्दैवी आणि संपूर्ण राज्याला अत्यंत चिंताजनक असा विषय झाला आणि छत्रपती हे रयतेचे राज्य होते, हे कुठल्या पक्षाचे राजे नव्हते आणि आपण सर्व महाराष्ट्रामध्ये राहणारे, इवन भारतामध्ये राहणे, छत्रपतीच्याबद्दल सगळ्यांना आदर आहे आणि हा पुतळा पडलाच कसा, याच्या पाठी आठ महिन्यापूर्वी उभारलेला पुतळा निश्चितपणे काहीतरी त्रुटी त्याच्यामध्ये असणार. त्या त्रुटींची दखल घेऊन राज्य सरकारने या संदर्भामध्ये पुढील कारवाई केलेली आहे आणि ते सत्तेमध्ये असो विरोधात असो, युगपुरुषापुढे आमचा कुठलाही पक्ष नाही, ही आमची महाराष्ट्राची आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे.
नलावडे साहेब, पण तुम्ही सत्तेत आहात, सरकारला हा घरचा आहेर नाही आहे का?
बिलकुल नाही, सरकारसुद्धा संवेदनशील आहे या बाबतीमध्ये. महायुतीचं सरकार, तिन्ही पक्ष, तिन्ही चारही पक्ष आम्ही अत्यंत संवेदनशील आहोत. संपूर्ण राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये हे कार्यक्रम करतोय आणि या ठिकाणी ईशान्य मुंबई जिल्ह्यामध्ये ईशान्य मुंबई जिल्ह्याचे अध्यक्ष श्री सुरेश भालेराव आणि सर्व या साही तालुक्यातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. मुंबईचे अध्यक्ष समीरभाऊ भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली साही जिल्ह्यामध्ये आज हा मूक निदर्शनाचा कार्यक्रम होतो आहे.
नेमकी आता मागणी काय असणार आहे? दोन जणांवरच गुन्हे नोंदवले गेले आहेत, पण आणखीन गुन्हे नोंदवण्याची मागणी होते आहे विरोधकांकडून. तुमची नेमकी मागणी काय?
आमची मागणी अशी आहे की आठ महिन्यापूर्वी उभारलेला पुतळा याच्यामध्ये काय नेमकी अक्षम्य असे गोष्टी घडल्या की हा पुतळा पडला, त्याच्यामध्ये वारा आल्यानंतर काय दक्षता घ्यायला पाहिजे, पाऊस आल्यानंतर काय दक्षता घ्यायला पाहिजे किंवा इतर गोष्टीपासून संरक्षण करायचं असेल तर जे जी दक्षता घेणं आवश्यक आहे ते घेतली होती की नाही याचं प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन करून सरकारने पुन्हा तसाच पुतळा त्या ठिकाणी शानदारपणे उभारणा करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि ही महाराष्ट्रातल्या आम जनतेची भावना आहे.
खूप खूप धन्यवाद. माझ्यावर शिवाजीराव नलावडे होते, राष्ट्रवादीचे नेते आहेत आणि या ठिकाणी ज्या पद्धतीने काही त्रुटी राहिलेल्या आहेत त्याचं इन्व्हेस्टिगेशन व्हावं आणि त्याच ठिकाणी दिमाखात पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो आहे तो लावण्यात यावा अशी मागणी या ठिकाणी राष्ट्रवादीतर्फे करण्यात येते आहे. प्रशांत बडे, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.